तारखेडा गावाजवळ कोणत्या तरी धावत्या रेल्वेतून पडून 25 वर्षीय तरुणाचा मृत्यू झाल्याचे दिनांक 26 एप्रिल 2025 रोजी सकाळी 11 वाजेच्या सुमारास निदर्शनास आले होते. Pachora ते गार्डन रेल्वे स्टेशन दरम्यान तारखेडा गावानजीकच्या अप लाईनवरील खंबा किलोमीटर क्रमांक 365/2018 दरम्यान अज्ञात तरुणाचा मृतदेह असल्याबाबतची माहिती Pachora पोलिसांना मिळताच Pachora पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा करत जय मल्हार रुग्णवाहिका चालक किशोर लोहार यांच्या मदतीने मृतदेह Pachora ग्रामीण रुग्णालय येथे आणला होता. Pachora पोलीस स्टेशन येथे अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली होती. तर मृतदेहाची ओळख पटवण्याचे काम Pachora पोलीस करीत असतानाच मयताची ओळख पटली असल्याबाबतची माहिती आज दिनांक 26 एप्रिल रोजी सायंकाळी 5 वाजता हाती आली आहे. मयत हा धुळे तालुक्यातील बोरीस येथील रहिवासी तर सुरत येथे शिक्षण घेणारा 25 वर्षीय विशाल किरण बोरसे हा विद्यार्थी होता. सैनिक भरतीचा पेपर देण्यासाठी रेल्वेने सुरतवरून जळगाव मार्गे मुंबईकडे मित्रासोबत सिकंदराबादला रवाना होणार होता. विशाल हा अविवाहित उत्तम कबड्डी खेळाडू असल्याने सैनिकात नोकरीचे स्वप्न बाळगत होता. मात्र काळाने झडप घातली आणि त्याचं स्वप्न अपूर्ण राहिलं व त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. विशालची अंत्ययात्रा सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास बोरीस येथे निघाली होती. मयत विशालच्या पश्चात आई, वडील, भाऊ असा परिवार आहे. या घटनेने परिसरात शोककळा पसरली आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.